तुझ्या आईचं दाना मला माझ्यापाशी पारद्यापाशी पारद्यापाशी माझ्या
थांब थांब, ही जेलमध्ये जाणार आहे. थांब जरा, दम काढ, जरा दम काढ.
पाठव तुझा हिडू, पाठव हिडू तुझा. बोलो पारद्याला, कुठं आहे तुझा पारद्या?
राहणार उंबरे वेळा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणावरून धक्कादायक आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. दलित महिलेला बेदम मारहाण करणारा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तिच्या गावातच राहणाऱ्या जातीवादी नराधमाने तिला शरीर सुखाची मागणी करत जातीवर शिव्या देत काठीने बेदम मारलेला आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. मी आताच त्या पीडित महिलेला बोललो, या घटनेची चौकशी केली, तिची विचारपूस केली. धक्कादायक आहे की आज एफ आय आर दाखल होऊन ॲट्रॉसिटी ॲक्ट सहित अनेक कलम याच्यामध्ये लागलेले आहेत. गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला असून आरोपी अद्याप घरातच आहे, तो अटक झालेला नाही असं महिलेने सांगितलंय. त्याच्यामुळे सोलापूरच्या पोलीस अधीक्षकांना मी मागणी करतोय की तात्काळ या नराधम आरोपीला अटक करा. हा नराधम रघुनाथ भोसले याला तात्काळ याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. सकाळ होण्याच्या आत हा नराधम जेलच्या आत असला पाहिजे, अन्यथा पॅन्थर भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा मी देतोय. राज्य सरकारने या प्रकरणाकडे गांभीर्याने बघावं. महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग, गृहमंत्री यांनी या दलित अत्याचाराला गांभीर्याने घ्यावं. राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिलाय का हा प्रश्न निर्माण होतो. दलितांवरती अत्याचार वाढत चाललेले आहेत. रांजणगाव गणपती या भागामध्ये तिहेरी जळीत कांड झालंय. महिलेच्या हातावरती जय भीम गोंदलेलं आहे. आज पाच दिवस झालं तरी या महिलेची ओळख सुद्धा पोलिसांना पटलेली नाही. राज्यामध्ये दलितांच्या बाबतीत जी उदासीनता आहे ती गंभीर आहे आणि त्याच्यामुळे दलित या ठिकाणी टार्गेट होत आहेत. दलित महिलांना खुलेआम मारलं जातंय, मारहाण केली जाते. हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. लवकरात लवकर जर या प्रकरणातील आरोपीला अटक केली नाही तर राज्यभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.